नाही का, मला जरा बोलता आलं.
या नाही मारणार आहे.
नाही, महाराजाशी नाही, बैल पण दिसला पाहिजे ना. दिसतंय ना? ठीक आहे. हा नमस्कार, कोकण आपला असा यामध्ये स्वागत आहे. जस्ट आता मी बोललो मैदान चालू झालेलं नाही आहे, तर बोलो बैल मालक जरा आराम करतायत, नाश्ता बिष्टा करून, टाईम आहे अजून, लॉट पडायचे आहेत. बोलो थोडीशी त्यांची मुलाखत घेऊ, म्हणजे त्यांना बैलांबद्दल त्यांची साजबद्दल माहिती थोडी घेऊ आणि थोडी आपल्याला पण माहिती दाखवू. तर बैलाचे मालक आहेत, नाव काय आपलं?
मिलिंद कदम.
मिलिंद कदम आहेत. गाव आपलं?
कालुस्ते.
काय?
कालुस्ते.
काळूस ते गाव. तिथे त्यांचे हे साज आहेत. यांचं नाव काय?
बाळा.
बाळा. आणि हे?
चंदर.
चंदर. म्हणजे बाळा आणि चंदर, म्हणजे गाडी बहुतेक गुलालामध्ये आहे कंटिन्यू असं वाटतं.
हो.
कारण मी व्हिडिओ केलेले त्याचे, नावावरनं पटकन येतं.
हो.
तर
करतो थांब फोन तुला.
दिसायला ती खिल्लारीसारख्या वाटतात.
थांब जरा, मुलाखत देतो.
मग त्यांना विचारलं काय जोडी खिल्लारी गावठी आहे, पण आहेत ते गावठी. आतापर्यंत किती वेळा गुलालात राहिलेली आहे गाडी?
ह्या सीझनला 10 गुलाल झाले.
अरे वा, 10 गुलाल. आणि एक नंबर?
सलग.
एक नंबर कुठे?
एक नंबरचे 2 झाले. एक भांबेडला एक झाला.
हां,
आपले दुसरा अर्ध नाही, आपला रिंगण्यात एक झाला.
अर्धाकडे अच्छा, रिंगणामध्ये.
हा, रिंगण्यामध्ये एक झाला.
हा, बाळा आणि चंद्र रिंगणामध्ये गेलं तिथे, म्हणजे मोठं प्राईस तिथं होतं चांगलं.
मोठं प्राईज होतं
आणि ह्या वर्षी झाले 10 गुलाल आतापर्यंत झालेले आहेत.
ह्या वर्षी.
हे तुमचे घरचेच आहेत की घरच्या गाईच आहे?
हा घरच्या गाईचा आहे. आणि तो विकत आणलेला आहे, कसायाच्या दावणीतून आणलेला बैल आहे.
अच्छा, म्हणजे कसाही जाऊन येतो.
हा, कसायाला गेलेला बैल. तो बैल आम्ही त्यांच्या मित्राने एका सांगितलं की असा असा बैल आहे, त्याला बैल नव्हता ना बहुतेक कोण, म्हणून तो बैल आणलेला आम्ही.
हां हां, म्हणजे एक आता एक वेदनादायक गोष्ट आहे, कसाही जाऊन तिथून आणलेला बैल आज तो गुलालामध्ये आहे, म्हणजे कंटिन्यू, म्हणजे विचार करा. आणि कसायला देतात म्हणजे आधी पहिली मोठी चूक आपले. आणि त्यांनी खूप म्हणजे गुलाल नाही पण त्यांनी जे कार्य केलं त्या बैलाला त्यांनी वाचवलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन त्या तावडीतून.
धन्यवाद.
आणि हाच एक व्हिडिओ मला म्हणजे केला आतापर्यंत मनापासून आवडला. बाकी एक नंबरला गुलाल असेल भाग वेगळा, पण त्यांनी जी गोष्ट केली आता ती गोष्ट घडली ते कारण पण आहे, कारण त्यांची हौस आहे बैल गाड्याची. आणि ही जी बघतोय आपण, हौस नसती तर तो तो बैल कसाकडे गेला असता. म्हणजे त्यांनी एक पुण्याचं काम केलेलं आहे खूप, त्याचं फळ त्यांना देतोय देव की कंटिन्यू गाडी गुलालामध्ये आहे. आणि हा त्यांच्या गावच्या गाईचा आहे. गाईचं नाव द्या आईचं.
तिचं नाव काय होतं? पाळी.
बाळी. आता आहे की?
बाळी नाही, ती ऑफ झाली आता, एक दोनच महिने झाले.
अच्छा, मग त्याची आई म्हणजे आई म्हणजे ह्या बैलाची आई, म्हणजे गाय ती ती आता नाही आहे. त्यामुळे मग गाडी गुलालाच आहे. इतर वेळेत तुम्ही काय करता?
आम्ही सगळे जॉबला आहोत. 2 भाऊ मुंबईत आहेत, मी लोट्यात असतो.
हां,
ह्याचं दुधाचा व्यवसाय.
हा व्यवसाय करता. म्हशी आहेत गावी?
गाई.
गाई आहेत.
काही आहेत? किती लिटर दूध?
30-40 लिटर आहे.
अरे वा, मला हे आवडलं व्यवसाय. मेन म्हणजे मराठी माणूस व्यवसाय करतोय ना, मलाही ते आवडलं. नोकरी मला थोडंसं मला खटकतं. आता हे नोकरी करतात, आता यांना प्रश्न विचारला नोकरी सांभाळून हे करता येईल का पुढे?
करता तर येत नाही, आई आहे घरी, भाव असतो एक, दादा असतात, ते करतात.
हा.
आम्ही येतो कधी मैदान असेल त्याच्या एक दिवस अगोदर आम्ही येतो, नाहीतर आईच करते घरी सगळं.
अच्छा. पण हे लोट्यामध्ये मध्ये यायला भेटतं म्हणजे जवळ मुंबईच्या ठिकाणी.
हा, हे दोघं जण आमचे भाऊ मुंबईत असतात, ते मुंबईत नाही येतात रात्री सकाळी.
हा, आणि तुम्ही व्यवसाय करा मग कंटिन्यू असता.
हा हो,
मग दोन फरक दाखवतो तुम्हाला इथल्या इथे. म्हणजे मी आतापर्यंत माझ्या कोकण आपला असा चॅनल सुरू केलं कोकणासाठी, एक जरा विषय वेगळा आहे बैलगाडीचा, पण हे व्यवसाय करतात आणि नोकरी करतात. नोकरी केल्यामुळे व्यवसाय केल्यामुळे त्यांना यायला भेटतं, हाऊस त्यांना भागवायला भेटतं, हा एक खरं आहे. आणि नोकरीमध्ये थोडंसं काचकूच होते, करायला भेटत नाही, मन तिकडे इकडे लागलेलं असतं, कधी नाही भेटलं आणि मन मग मारायला लागतं हे नोकरीमध्ये.
काचकूच होते.
म्हणून बोलतो आता व्यवसाय करता म्हटलं 30 लिटर दूध आहे तर अंदाजे बऱ्यापैकी इन्कम आहे. तर हेच सांगणं आहे की प्रत्येकाने लहान वयापासून छोटं सुरुवात करा, व्यवसाय चालू करा, आपल्या सगळ्या हाऊस पूर्ण होतील, काय गरज नाही पडणार नोकरी करायची. हा एक भाग आहे. बाकी इतर वेळेला म्हणजे हे आता शेतीसाठी वापरले जातात.
शेतीला असं नाहीयेच, घरीच असतो फक्त, रेससाठी आम्ही पाळली तर रेससाठी, बाकी काय नाही.
हा, फक्त रेससाठी, फक्त तुम्ही नांगरणी की छकड्याला?
छकडीला पण दोन्ही पण.
छकड्याला गुलाला झाले आतापर्यंत?
हो, भरपूर झाले गुलाल आतापर्यंत.
हो,
3 वर्षात आमचे 50 गुलाल झाले.
50 गुलाल 3 वर्षामध्ये.
50 झाले.
अरे वा, चांगला रेकॉर्ड आहे. म्हणजे म्हणतात ना कसा आहे ते तावडे सुटलं.
पहिले 2 वर्ष आमचे फेल गेले, कारण तो जरा हे होता ना, त्याला चालता पण येत नव्हता, असं मास्की अंगावर बसली तरी उडी मारायचा.
हा, अरे वा.
त्याच्यामुळे त्याला आत्ता तो ट्रेन चांगला झालाय.
पण हा मी बघितलं जास्त उडी पण मारतो, जम्प नाही पाहिला, म्हणजे उडी घेऊन जास्त पळतो.
आत्ता 2 वर्ष आली तो लय पळायला लागलाय. हा हा
म्हणजे व्हिडिओमध्ये बघण्याच्या माध्यमातून म्हणजे चांगली गोष्ट आहे. आणि गावठी बैल हे म्हणजे घाटीच्या लेवलने पळतात, ही पण एक चांगली गोष्ट आहे. आज मैदान आहे इथे, पहिलं पण तेव्हा आला असं गेल्या वर्षी.
हो हो, गेल्या वर्षी.
मैदानाचा अंदाज काय?
अंदाज काय नाही, मैदान आहे चांगलं, फक्त झेंडे पण चांगले आहेत, सगळं मैदान चांगलं आहे.
हा हा, मग काय आशा वाटते यावेळी?
एक नंबर व्हावा
गुलालात तर आहे आम्हाला माहिती आहे, विषय तो नाही,
आज, एक नंबर व्हायला पाहिजे अशी अपेक्षा मोठी आहे.
एक नंबर व्हायलाच पाहिजे.
4 मैदान एक नंबरचं नाही आहे, 3 4 5 ह्याच्यात खेळतो, पण आज एक नंबरचा आहे, कारण गणपती पण आले घरी, पाहुणे वगैरे भरपूर आले, एक नंबर पाहिजे आज.
हा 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 घरी पाहुणे आलेत. लग्न झालंय
नाही, माझं नाही झालंय, वहिनी आली, तिचं लग्न झालं, भावाचं लग्न झालं, त्याचं लग्न झालंय,
कोणाचं? आता ज्याने तो कॅमेरा पकडलाय ना त्याचं लग्न झालेलं आहे, तो फ्री झालेला आहे.
तिला आज एक नंबर पाहिजे मेन.
तिच्या वहिनी बोलले एक नंबर पाहिजे, तर बाबा वहिनीची कोण असेल ती रेडी असणार, व एक नंबर असेल तर रेडी.
<laughs>
असं आहे काय, असं काय गणित आहे काय?
हा.
हा बोलतायत.
<laughs>
हा, हे बाकीच्या कोण, बाकी कोण नाही ना?
बाकी कोण नाही,
बाकी म्हणजे बाकी म्हणजे कुठचा अर्थ समजलं ना, तसं कोण नाही.
नाही समजलं, नाही
म्हणजे बाकीच्यांनी नंबर लावला अगोदर सांगून ठेवा, चांगलं आहे.
नाही नाही, तसं काय नाही.
मेन विषय थोडा भास्करीचा भाग आहे, कारण मुलं पण हा जो खेळ आहे हा लिचीपिची खेळ नाही, हा म्हणजे डेअरिंग लागते, याच्यामध्ये हाऊस लागते. हाऊस तर असते प्रत्येकाला, सांभाळणं पण कठीण असतं. तर खूप चांगले आहेत. इतर व्यसन व्यसन काय नाही ना? नाही ना, काय व्यसन अजिबात त्यांना व्यसन नाही आहे.
व्यसन नाही.
हा, घरच्यांना माहिती असेल काहीतरी.
नाही, व्यसन नाही आहे काय.
नाही, व्यसन व्यसन काय नाही. चला, त्यांचा नाही ते तिकडनं विचारतो काय रेडे रेडे आहेत?
नाही, आपले नाही, परवा आमच्या एका मैदानात एखाद रेडी पळवले. तो मोठा ड्रायव्हर, त्या रेड्यांबद्दल विचार.
मग काय आले, नंबर आले?
नाही.
असं चला, तुमची हाऊस राहो, पूर्ण हो, थोडा व्यवसाय पण करा आणि तुम्हाला शुभेच्छा. या मैदानात पुन्हा एक नंबर येऊ. हां, हे आमच्याकडनं अभिनंदन आणि धन्यवाद आताच देतो.
धन्यवाद.
ठीक आहे. बाळा आणि हा बघा, हा त्यांचं लग्न झालं. यांची वहिनी बोललेली आहे की यांच्यासाठी एक नंबर पाहिजे. यांची वहिनी एक नंबर पाहिजे तर पुढचा आम्ही विचार करू.
नियोजन करू तरी.
चला.